एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर सालापासून मी गांधी मैदान हे पाहतो आहे एक यशस्वी अशा प्रकारच राजकीय व्यासपीठ हे आहे आणि हे आपल्याला निश्चितपणे यश मिळून जाईल एवढा मोठा जनसमुदाय थेट पर्यंत दिसत पर्यंत जनसमुदाय इथे दिसतोय आणि तुमच्यातला करंट आहे ना माझ्या मते तीनशे साठ व्होल्ट असतं दोनशे पन्नास तीनशे साठ हा तर दोन हजार व्होल्टचा करंट मला दिसतोय खर निलेश लंके उमेदवार म्हणून उभे राहिले आणि सगळं वातावरण अगोदरच होत आमदार खरा तो पारनेरचा वाता तर वातावरण सगळीकडे अगोदरच कसं होतं हे समजायला तयार नाही मला आता मी तर सगळ्या राज्यातला सगळ्यात जास्त ज्येष्ठ आमदार मी पण मला त्यांचं काय गौड बंगाल कळालं नाही का ए, या गड्यानं साही मतदारसंघात आपलं प्रेम कसं निर्माण केलं आणि त्यामध्ये साधा सूत्रे साध्या कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला आहे तुमच्या आमच्या कुटुंबातला आहे परंतु मनापासून तुमच्याकरता काम करणारा कार्यकर्ता येतो धडपडणार आहे जीवाचं रान करणार आहे जीवाला जीव देणार आहे जीवाला जीव हा शब्द अत्यंत करेक्ट आहे योग्य याला कारण का कोरोनाच्या काळामध्ये माणसं तुम्हाला माहित नाही घरात सुद्धा नवऱ्याला माऊली अशी ताट सरकून द्यायची तिला सुद्धा तो तिकडून सरकून द्यायचा अशा काळात जाऊन त्या पेशंट बरोबर बसायचं त्याला गोंजारायचं त्याच खाल्लं का नाही तू औषध पाणी झालं का नाही पाहायचं हे निलेश लंकेच करू जाण हे कोणला दुसऱ्याला जमणार नाही आणि म्हणून हे प्रेम जे दिसत ना ते खोट नाहीये त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे विजयी